पंढरपूर तालुक्यातील कासेगाव पंचायत समिती गणात राजकीय वातावरण तापलंय. तिरंगी लढत होत असली तरी भाजपने अर्चना शशिकांत कराळे यांच्या रूपानं एक सक्षम चेहरा मैदानात उतरवलाय. राष्ट्रवादीकडून वर्षा भोसले आणि भालके गटाकडून प्रियंका जाधव यांचं आव्हान समोर असलं तरी अर्चना कराळे यांचं पारडं जड का वाटतंय? काय आहेत त्यांचे प्लस पॉईंट्स? पाहूयात या विशेष रिपोर्टमध्ये. नमस्कार, मी प्रणया, H P N Marathi न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. अर्चना कराळे यांच्या विजयासाठी सर्वात मोठी ताकद म्हणजे त्यांचे पती शशिकांत कराळे यांचा ग्रामीण भागातील दांडगा जनसंपर्क. सामाजिक कामांच्या माध्यमातून कराळे परिवाराने परिसरातील घराघरात आपली ओळख निर्माण केली आहे. याचा थेट फायदा अर्चना कराळे यांना मतदानाच्या रूपानं होऊ शकतो. भाजपची मजबूत संघटनात्मक बांधणी आणि महायुती मित्रपक्षाची मिळणारी साथ हा कराळे यांच्यासाठी मोठा प्लस पॉईंट आहे. माजी आमदार प्रशांत परिचारक आणि आमदार समाधान अवताडे या दोन नेत्यांचं पाठबळ आणि कार्यकर्त्यांची फळी यामुळे प्रचारात कराळे यांनी आघाडी घेतली आहे. अर्चना कराळे या सुशिक्षित आणि सुस्वभावी उमेदवार असल्यानं महिला वर्गाचा त्यांना चांगला प्रतिसाद मिळतोय. त्यातच राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ग्रामीण भागात मोठा सकारात्मक परिणाम आहे. भाजपचा उमेदवार म्हणून या योजनेचं श्रेय आणि त्यातून निर्माण झालेली सहानुभूती कराळे यांच्या पथ्यावरती पडताना दिसते. कासेगाव गणात राष्ट्रवादीच्या वर्षा भोसले आणि भालके गटाकडून प्रियंका जाधव यांच्यात होणारी लढत भाजपच्या पथ्यावरती पडण्याची शक्यता आहे. विरोधी मतांचे दोन गटात विभाजन झाल्याचा थेट फायदा अर्चना कराळे यांना होऊ शकतो, असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. थोडक्यात सांगायचं तर वैयक्तिक संपर्क, महायुतीची ताकद आणि विरोधकांमधील विभागणी या त्रिसूत्रीमुळे अर्चना शशिकांत कराळे यांनी कासेगाव गणात तगडं आव्हान उभं केलेलं आहे. आता या प्लस पॉईंट्सचा रूपांतर विजयात होतो का हे पाहणं देखील औत्सुक्याचं ठरेल. अधिकच्या अपडेटसाठी पाहत रहा H P N Marathi news.